अमाय बाई सांग बापा, का हो गेलेच नाही काय आंघोळीला? गेलेच नाही? अंगणी धुवत काय? घे ना धुवून, चुलद्या ना मला रिकामी करून. तुम्हीच राहिले आता.
करतो ना, धुतो ना, कायची घाई आहे आज? काय झालं? कायला पाहिजे चुल रिकामी? करतो ना, सातही तरी वाजले अजून, बसू दे ना जरासं. हा करतो ना.
बापा धुतो धुतो करून राहिले. मग मी चहा प्यायल्यावर तुम्हाला सांगितलं कुरड्या करायला लागते म्हटलं, मला चूल रिकामी पाहिजे, घे ना अंग धुवून. हा मग ते पाणी उचलून ठेवलं तर मग म्हणा थंड झालं. मी एकदा घाटा करायला घेतला एक वेळा का मग मी तो घाटा उतरत नसतो बरं चुलीवरून, उतरता नाही येत मग तो, मग पाणी राहीन गरम करायचं. हा म्हणून म्हणून राहिले पाणी गरम आहे, अंग धुवून घ्या, नाही काय चूल रिकामी होऊन जाते मग.
काय घाटा करून राहिली काय? होय काय काय म्हणजे काय काय सुरू आहे आज? काय करून राहिली?
अमाय बापा आता काय तिसऱ्या खेपेला सांगू काय? कुरड्या करायला लागते, कुरड्या. कुरड्याचं मी भिजवलं नाही काय? हा ते शिजवा लागते ना चुलीवर, चांगलं शिजते गॅसपेक्षा, म्हणून म्हणून राहिली. सांग आता तीन खेपा सांगितलं कुरड्या करायला लागते, कुरड्या करायला लागते, कुरड्या करायला लागते, तरी म्हणते कायचा घाटा आणि काय करून राहिली म्हणते. उठा बरं, जा जा अंग धुवा बरं.
हो मागच्या वर्षी दोन डब्बे भरले होते ना, मोठे मोठे दोन पिपे भरले होते कुरडीनं. हा सरले गे त्या, म्हणूनच म्हणून राहिलं घरात कायचा वास येऊन राहिला, कुरड्याचा वास आहे का या गावाचा वास आहे? तेच तर म्हणून राहिलं घरात येऊन इतका खराब वास कायचा येऊन राहिला म्हणून. काय करते काय मी?
नाही बी कायले करते म्हणते. हा उन्हातानाचं आम्ही बापा एवढे मोठे गहू वाटले, एवढा मोठा चिक काढला, आता तो शिजवा, त्याला उन्हात टाका, दाबू दाबू मारे, ते हात दुखते, मनगट दुखते सारे. कायले करते म्हणते का? रसगीस केला सणावाराचं कुरड्या कोण खाते हो मग? दोन डब्बे कुरड्या सरल्या का म्हणता? सरल्या ना, सरल्या नाही तर काय तर सणावार महालक्ष्मी गणपती. हा मग तुम्ही तुम्हीच तर म्हणता वार म्हणते एक अजून येईल वार ते वार, वार घे ना म्हणते, घ्या कुरडी घ्या कुरडी घ्या म्हणते, चांगले म्हणते कुरडे. हा खाऊन पाना म्हणते, तुम्हीच तर म्हणता बापा. आणि सांग नाही बी दोन डब्बे सरले काय म्हणते आणि कोणा खाल्ल्या म्हणते बापा.
आपल्या घरी कोणी जेव्हा गिवाले आलं तर मग आग्रह तर करावंच लागते, म्हणायला लागते घ्या म्हणून. लोक खाते, आवडते ते म्हणून म्हणतो घ्या म्हणून. मग कर ना मग, कर तू. तुला तर माहिती आहे मी खात नाही, मला तर आवडतच नाही, मला त्याचा वासच नाही आवडत ना. हा आता मला समजलं कालपासून कायचा वास आहे म्हणून, घोरटला वास येऊन राहिला निरा घरात. तुला तर मी लय खेपा सांगतो का तू करत नको या कुरड्या विकत घेत जा ना, कायलाच करतो घरी. त्या वासानं माझ्या डोकं निरा भनभन भनभन करून दिलं कालपासून.
काय माहिती काय बोलतो बापा, खात नाही म्हणता. आता काल परवा गुढीपाडवा झाला, रस केला, हा कुरड्या भाज्या तळले, खाल्ले नाही का हो तुम्ही? तुमच्या तुमच्या ताटात तर मला काही दिसलं नाही, खाल्ले ना तुम्ही?
असं खाल्ली काय नाही कुरडी? काय माहिती आठवत नाही मला. खाल्ली असं नाही खांद्यात वाढली तर खाल्ली असं मग.
नाही बाई सांग बापा, खाल्ली होय आठवत नाही म्हणते, दोनच दिवस झाले गुढीपाडवा होऊन. सांग आता बरं, जा बरं जा नाही याच्या संग बोलण्यात मला टाइम झाला, आता पण मला शिजलं असतं. उत तुम्ही उठता का मग ते पाणी उतरून ठेवू मी आता खाली? काय करू सांगा मला आता.
नाही थांब, मी अंग धुतो आणि चालू जातो वावरात. माझ्या डब्बा किब्बा देतो पाठवून, आज येतच नाही मी. हे तुमच्या कुरड्या गिरड्या घ्यासर करून तर घरातला वासगीस गेला पाहिजे. हा मी येतो संध्याकाळी येतो आता डायरेक्ट. थांब, माझ्या अंगी धुणं होऊन दे, जातो मी वावरात जातो मग करतो तुझं काय होतं.
का हो? वासही सहन नेऊन राहिला म्हणता, मी आता लगे रात्रीच येतो नसन तसं बापा बापा गोष्टी पाय द्यायच्या. अगं गंगाच्या घरी तर चिक खाल्ला म्हणते तुम्ही त्या दिवशी, वाटीभर चिक खाल्ला म्हणे ना, तिने सांगितलं मला, मी गेली होती तिच्या घरी अं, कुरड्याचं साचा आणण्यासाठी, तर मला म्हणे नाही बी तू कुरड्या सा- करून राहिली का म्हणे, मी केलं म्हणे, तिने दाखवल्या मला तिच्या कुरड्या, मस्त केल्या तिने पांढऱ्या पांढऱ्या पिवळ्या कलरच्या पांढऱ्या कलरच्या. तर मला म्हणे शांताराम भाऊन चिक खाल्ला म्हणे, सांगितलं नाही का म्हणे शांताराम भाऊन? हा मस्त शिजला होता म्हणे, गरम गरम दिला म्हणे शांताराम भाऊला, मस्त खाल्ला म्हणे त्यानं, साखर दूध गीत टाकून. हा दोन दोन वाट्या, पहिले एक वाटी मग अजून एक वाटी दिली म्हणे, दोन्ही वाट्या खाल्ल्या म्हणे. का हो? मला सांगितलं नाही, मी म्हटलं नाही मला तर काही सांगितलं नाही म्हटलं होतं ना, भुलले असतील म्हटलं. हा सांगितलं नाही. हा लोकांच्या घरचं चिक गिक तुम्हाला आवडते का हो? आणि घरचं बापा वासही नाही आवडून राहिला, लगेच चिकाकडे पाहतही नाही तुम्हाला, रात्रीच तर म्हणते एकदम डायरेक्ट रात्रीच. बाप्पा
या बायकोच्या पोटात ना कोणतीच गोष्ट राहत नाही. मी मुद्दाम सांगितलं नाही घरी आल्यावर. हां चुपचाप वरण भात खाल्ला आणि झोपून राहिलो. येईल वाटलं का माझी दाढ दुखून राहिली म्हणूनच मी जेवून नाही राहिलो. तर पोट एवढं भरलं अजूनही चिक निघाला नाही माझ्या पोटातून. असं वाटतं का त्यांना जसं काही जसं भीती सारवते ना तसं सारवलं आहे माझं पोट, एवढं भरलं आहे माझ्या पोट अजून त्या चिकन निघूनच नाही राहिलं. कायचं खाल्लं बाबा, कायचं खाल्लं. आता गेलो मी तर अनायाशी ते त्याचा तो चिक शिजून झाला होता आणि ते रावसाहेब खाऊन राहिले होते. मी गेलो तर त्याचं खाणं सुरू होतं, खायच्याच टाईमावर गेलो मी बरोबर. तर मला काय माहीत चिक शिजून राहिले म्हणून गेलो तर मग ते खाऊन राहिले होते. मग ते रावसाहेब आणि ते गंगाबाई मागच लागले, खाऊन पा खाऊन पा खाऊन पा जरासं घ्या म्हणे. मग त्यांनी पहिले एका वाटीत आणलं जरासं साखर दूध गीत टाकून. मग आता मी चमचा घेतला तोंडात खाल्लं मी. तर उभीच होती ना गंगाबाई तिथं, म्हणे कसं झालं म्हणे सांगा म्हणे. आता सांग आता तर काय नाही म्हणू मला आवडत नाही चांगला नाही झाला काय म्हणू म्हणजे आता कसं सांगू का मला नाही आवडत म्हणून का मला काही चांगलं नाही वाटून राहिलं. मी म्हटलं मस्त झालं म्हटलं, एकदम मस्त झालं म्हटलं, चांगलं लागून राहिलं म्हटलं. म्हटलं बरोबर ते बाई अजून गेली ना अंदर, अजून एक वाटी भरून आणली, वाटी चांगली भरून आणली, त्याच्यात दूध गीत साखर गिकर टाकून हे खा म्हणे आता. बा माहिती डोळेस पांढरे व्हायला आले होते. म्हटलं तर कायच करावं कसं करावं काय काय करावं म्हटलं. आता ते म्हटलं हे नाही खात मी एवढं खातो म्हणे. मग तुम्हाला आवडलंच नाही म्हणे. हां तुम्ही असं सांग म्हटलं नाही ना मस्त झालं ना भल्ला आवडलं म्हटलं मला एकदम मस्त झाला म्हटलं. कसा खाल्ला मी आणि काय खाल्ला बाबा, तो अजून माझ्या पोटात तसाच आहे, निघूनच नाही राहिला. हां असं वाटतं माझ्या पोट अजूनही भरल्याच्या भरलंच आहे त्या कुरवडीचं त्या चिकानं. हां मी खातो का तुला तर माहिती आहे मी चिक गिक कसा खातो का, आजपर्यंत खाल्ला का मी चिक? आता तिथं काय म्हणा, ती बाई उभीच होती ना, तर नाही कसं म्हणा तिला कसं सांगावं की म्हणजे तुझ्या हातचा चिक चांगला नाही झाला म्हटलं तर मग तिला अजून राग आला असतं म्हणजे काय वाटलं असतं. आता बाईला तर आवडत नाही ना असं नाही म्हटलं चांगलं नाही म्हटलं तर चांगलंच म्हणायला लागते. चांगलं म्हटल्यावर मग अजून एक वाटी घे रे भाऊ मग बस खात आता. काय करू मग आता.
बरं झालं हे ना असंच पाहिजे. हा घरचं तर वासही सहन नाही, तिथं दोन दोन वाट्या कसं खाल्लं. हा हं, तर मग काय करता सांगा मग, ठेवू काय तुमच्यासाठी एखादी वाटी ठेवू काय? हा ठेवतो ना आता, तिथं खाल्ले दोन वाटे, एखादी वाटी घरचं आहे खाऊन पहा कसं आहे काय आहे. मलाही सांगा कसं झाला काय झाला. हा गंगाची लय फिकर आहे, गंगाला सांगितलं चांगला झाला म्हणून. मला सांगा ना, मी तर दरवर्षी करतो एवढा मोठा मारे बापा, केवढा मोठा गंजभर शिजवतो मी, खाऊन तर पहा. ठेवतो तुमच्यासाठी वाटीभर.
एवढी खोडेल आहे ना ही, एवढी खोडेल आहे, लय मजा वाटते. हां माही जरासं म्हणून ते माहिती सांगितलं नव्हतं आल्यावर, मला माहीत होतं. हां काही मला काही ना काही म्हणूनच म्हणून म्हणून मी सांगतो बायकोच्या पोटात पसते का गोष्ट. गंगाबाईनं दिलं सांगून आता हिला बरं झालं आता. हां आता काहीच म्हटलं का हे गंगाबाईचं उदाहरण दिलंच मला आता. हां दोन वाट्या खाल्ल्या दोन वाट्या खाल्ल्या सगळ्या गावभर करते आता हे. चाललो मी, मी गेल्यावर करतो मी आता अंगिंग धुतो जातो मग करतोय काय होतं ते मारे गहू सोडवते त्याचं काय करते आणि काय नाही, निरा घरात वासच वास सारा कर मग तू मग गेल्यावर.
जराशी थांबली असते तर शिजवतो, भातच शिजवतो मी, दहा मिनिटात शिजवतो. हा घेऊन जा डब्यात, एक खेप खाल्ला काय ना तर डबल खाल्ला काय एकच गोष्ट आहे. चांगली साखर गिकर दूध गीत टाकून देतो. अहो चिकाचा थोडी वास येते, गावाचा वास येत असते. आणि थांब ना मग घेऊनच जा मग.
जाणं हो जाणं, तूच खाय तो चिक मोठी चिक चिक करून राहिली कायचं चिक होतं तूच खाय, मला पाहिजे नाही तो चिक गिक.
<laughs> आली ना जीव. हा तिच्या घरी भल्ला खाल्ला दोन दोन वाटे का हो?
चल चाललो मी अंग धुतो, माझ्या डब्बा गिब्बा देतो पाठवून, येत नाही मी आज घरी, येतो एकदम रात्रीच येतो आता.
नाही नाही काय कुरड्या काय एका दिवसाचे आहे काय तीन चार दिवसाचे कुरडे नाही रोज जाता का मग वावरात?
बाबा सर गावाच्या करून राहिली का तीन चार दिवसाच्या कुरड्या काय करायला लागते एवढ्या मोठ्या? आज काय होईल तू करून घेते, उद्यापासून पाहिजे नाही फालतू नाटक नाही पाहिजे घरात कुरड्या फुरड्या. हां पाहिजे नाही उद्यापासून, आज घेतोय काय करा दिवसभर आज तू त्या कुरड्या करून घे, उद्या दिसलं नाही पाहिजे मला घरात.
नाही बाई, हा दोन डब्बे कुरडे असतात म्हणतात, तुम्ही तर सांगून राहिले दोन डब्बे सरते ना वर्षाचे, दोन पिपे सरते. आता तुमची पोरगी मनीषा तिला नाही पाहिजे काय? हा तिच्या अलग असते, माया अलग असते, करायला लागत काय?
सांग आता. आता पुष्पाला येत नाही ना कुरड्या, पुष्पाच्या कुरड्या माझ्या तिकडे असते, पुष्पाला द्यायला लागते. आता जरा सुनंदाला देऊन टाक आहे तर ते. आता सांग आता एवढ्या जणांच्या कुरड्या करायसाठी तीन चार दिवस नाही लागत काय? एका दिवसात होते काय?
एक काम कर, ते सारं तू उचल ना पुष्पाच्या घरी जाणं, तिथं कर. हा तिच्या घरी तिला आवडत असं वास घीस काही ते काही म्हणत नाही. जाय जाय बरं तिथं, जाय बरं तिथं कर ना. आपल्या घरी करावं लागते काय? आता माणसाला जर आवडत नसेल तुला माहित नाही काय? सांग मला आवडत नाही वास घीस तर मग नाही करा. एखादी हुशार बाई सांगत का नाही बाबा आमच्या घरी काही येईल की वास आवडत नाही, मग तुझ्या घरी करू काय? जा ना तिथं कर ना, आपल्याच घरी करावं लागते काय?
माहिती बापा आता सांग बापा, आता आता नाही जात मी कोणाच्या घरी घरी. मी माझ्याच घरी मला सुचते बाबा, लोकांच्या घरी सुचत मला. मी माझे काम बरोबर करतो. तुम तुमच्यात लय बापा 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 किती बोलता हो तुम्ही, किती वेळ खुर्ची तू आतापर्यंत आंघोळी झाली असते आणि गेली असते वावरात. सांग माय बिन माझी कशी जण झालं असतं आणि कुरडे पडले असते माई आतापर्यंत.
मला म्हणते तुम्हीच किती बोलता म्हणते. चाललो बा मी चाललो, करतोय काय होतो तू काय ऐकतं का कोणाचं?
नाही तर काय तर मी फक्त तुम्हाला सांगायला आली होती की अंग धुवा, ते चूल मला रिकामी पाहिजे. हा तर बसले घंटाभर बोलत त्याच्यावर.
चल बाबा चाललो मी, हिच्या संग बोलणं म्हणजे डोकं दुखणं आहे आपलं.
हा बापा बापा सांग माय कुरडे झाले असते पडले असते आतापर्यंत, वाहिले असते. काय नाही या माणसाला एक शब्द बोला ते दहा शब्द बोलते. मी आली काय पुष्पा? बरं झालं बापा, पाय मी सुनंदाची वाटच पाहून राहिली आणि तूही वाटच पाहून राहिली. हो का हो उशीर केला हो? अहो लवकरच झालं होतं माहिती बापा, मी आता आज पायटी उठून सारं लवकर लवकर केलं हो काम. पाणी पाणीच तर नव्हतं, नळ किती लवकर गेला, निरस्त एवढीशी बारीक धार होती त्याच्यात लवकरच चालला गेला बापा. मग तिकडून आणलं मंदिरातून आणलं पाणी. पाणी लागत नाही का हो? पाणी भरायलाच तर मला इतका टाइम गेला, म्हणून उशीर झाला बापा यासाठी. आज काय पाण्याचं बापा झालंय केलं की उन्हाळ्या सुरू पाण्याचं झालं ते नाटकच आहे पाण्याचे. अहो इथे बारीकच धार होती, पाणी नव्हतं काही बातच गेलं, इथे बातच गेलं. माय झालं म्हणून भरून आता पायटी मी लवकर भरून घेतो, माय झालं. अन का अन टँकर गिंकर आणला होता का तिकडे? टँकरही सुरू झाले दिसले ना मला, अजून आमच्या तिथे नाही आणला पण झाले सुरू. आणि आता माहित नाही आता असं जर पाण्यात एवढीशी धार आली आज आणि काय उद्या तिथे टँकर बोलायला लागते का काय काय माहित बापा. नाही बाई सांग बापा कायच करा पाण्याचं, काय भरून ठेवा एवढं मोठं टँकर आला तर म्हणते भरा भरा, कायच भरा बापा. हा येईल मग म्हणून राहिली एखादी चांगली मोठी टंकी घेऊन ये, ऐकूनच नाही राहिले ना. तिथं वावरात एक टंकी पडली आहे. हा सांगतोच विजयला का टंकी घरी आणून ठेव म्हणून. टँकर गिंकर आला तर मग लागत नाही का हो? भरून ठेवलं तर बरं राहते ना, आठ आठ दिवस पाणी येत ना मग. हो हो मला पाहिजे एखादा ड्राम गेम पाहिजे बाबा, मी पाहते एखादा. का हो, केजरी भाऊच्या तिथं आहे काय ड्राम गेम भेटेन काय? त्या कॅना गिना असते ना मोठ्या मोठ्या, त्याला सांगू काय? नाही त्याच्या दुकानात आहे की नाही काय माहित बाबा, मला नाही माहिती. इजूला सांगतो ना मी, इजू आणून देईन तुला, पाहिन तो कुठं आहे तर. इजूला सांगतो काय? सांग ना मग त्याला सांग मग एखादा दे म्हणा मला आणून पाहिजे ना हो, पाणी पाहिजे नाही काय सांग बरं आता. आहे उन्हाळ्याचे कामं सुरू आहे हे ते बिचारे पाहिजेच ना, आता लग्न आहे पुढं पाहिजे नाही का हो? मी तर म्हणतो बिचारे एखादी मोठीच घेऊन टाका. हा मी तुला तेच म्हणून राहिली होती का लहान शिकायला घेतो चांगली मोठीच घेतो तर पाहुणे घेऊन राहते, लग्न राहीन आता उन्हाळ्यात मे महिन्यात लग्न आहे तर मग ते पाहिजे नाही काय? त्या वक्ती तर पाण्याचं लयच राहते अजून. हा पाणी पडेपर्यंत असंच आहे मग आता दोन महिने मोठीच घे ना, लहान काय घेतो मोठी घेऊन घे. हो मला असंच वाटून राहिलं का मोठीच घ्या म्हणून. काय ते दुसरं मेन कापड आणणं टाक ना इकडून. अं, पुष्पा तू टाकतो का मी टाकू? हा भरून देतो का तू? दे ना भरून दे माझ्याजवळ, मी टाकतो इथं. नाही मी बसतो तिथं टाकतो मी, तू दे ना माझ्याजवळ भरून. हे मला फिरवता नाही बापा एवढं, माझ्या ताकद नाही पुरत एवढी, हे तूच फिरव आणि दे ना माझ्याजवळ टाकतो मी. हा दोन साचे आहे ना, तुम्ही द्या पटापट भरून, आम्ही दोघे जण टाकतो लवकर लवकर. बरं घ्या मग टाका मग. नाही ते गुलाबी रंग टाकत का जरासं टाका ना, चांगले दिसते ना. टाक ना बापा जरासं गुलाबी टाक, मला बाकीचे रंग नको टाकू बाई, मला नाही आवडत ते काय हो मी रंग खाता.
हा रंग पोटात जाते, मला काही आवडत नाही, मला पांढऱ्याच आवडते आणि पांढऱ्या दिसते चांगले, आपल्या तर मस्त पांढऱ्या पांढऱ्या असते. आणि टाक ना मग जरासं टाक. का हो हे खालचं कडक कडक झालं नाही आता, याचं कसं करताय आता? याच्या वड्या देऊ का टाकून? हो ते निघून नाही राहिले साच्यातून, त्याच्या वड्याच टाका लागते. दे ना माझ्या जवळ आण ना, मी वड्या देतो त्याच्या टाकून, वड्या होत्या वड्या तळल्या चांगल्या लागते ना. माय बाई झाले का हो कुरवड्या? माय बापा का हो मस्त आले वा पांढऱ्या पांढऱ्या, आणि चांगल्या मोठ्या मोठ्या टाकल्या बापा. नाही सांग बापा, कमलाबाई हटकून राहिली आता, आता चांगले निघते का तुटते बापा काय माहित. निरा पायरं होते ना, असं कोणी आलं ना भैरून की असं हे होते. हां सांग आता चांगलं झालं म्हणते ना, पांढऱ्या पांढऱ्या झालं म्हणते, तुटते का काय होते काय माहित बापा. आता एका दिवसानं होते काय मग, आहे अजून दोन चार दिवस, आता कुरडीचंच काम आहे आता. आता आज एवढ्या केल्या एखादा मान होतही नाही ना, हात दुखते, ऊनही लागते बाबर, ऊन केवढं आहे. हां म्हणून बसलं जरासं सावलीत, भल्लं ऊन आहे ना, लयच ऊन आहे. आज एवढ्या केल्या, आता उद्या अजून करण, उद्या आहे अजून परवा आहे, दोन तीन दिवस आहे आता कुरड्याच कुरड्या. हो सावलीत बसा ना बापा, उभ्यानच बोलता काय, ऊन लागन ना, इकडे या सावलीत बसा इथं. बस ना कायचं होते वा. आता माझा स्वयंपाक झाला, आता उरलं सुरलं तिला म्हटलं कर म्हटलं बाई, मी घेतलं स्वयंपाक करून. अमाय तिचं चुलीजवळ जीव लक लक करते म्हणते ते पोरगी म्हणते, होत नाही तिच्याकडून. सांग आता. हा दोन भाकरी टाकल्या मी माझ्यासाठी, बुड्यासाठी भाकरी टाकल्या आणि त्या लेकरीसाठी पोळ्या केल्या, भाजी केली आणि तिला म्हटलं तर बाकीचं तेल काय वरण भात पाहिजे काय पाहिजे तू कर म्हटलं, तर चालली म्हटलं मी. माठ घ्या लागते ना हो, चालतं काय माठ घ्यासाठी तुम्हाला ना त्या दिवशी माठात थंड पाणी नाही होत म्हणून मला ती आठवण आली, मग मी चालली माठ आणण्यासाठी, चालतं काय? हो मला माठ तर पाहिजेच बिचारे, माठात पाणीच थंड नाही होऊन राहिलं ना, निरा जीव लकलक करते, थंड थंड पाणी पाहिजे नाही का प्यासाठी, माठ तर पाहिजेच मला, पण बिचारे हे राहिलं ना जरासं चीक हा, आणि तो ठेवला मी आता त्या चुलीवर जरासं, तो म्हटलं भल्लं ऊन लागून राहिलं तर म्हणून जरासं बसलो आम्ही, आणि तेवढं राहिलं ना ते वड्या टाकून देतो आता, त्याच्या काही कोरड्या येऊन नाही राहिल्या, ते खालचं खालचं राहिलं जरासं का म्हटलं त्याच्या वड्याच द्याव टाकून. काय का हो कमलाबाई एवढ्या उन्हाचं चालल्या म्हणून त्या तुम्ही तिकडे काय जाता हो आता, उन्हाचं ऊन गिन लागन ना, ऊन किती आहे मग जा ना ऊन उतरल्यावर. हो पाच वाजता जाऊ ना, माझी कामही होऊन जाते, जरासं आरामही होते, आता ऊन लय आहे ना, ऊन नाही तर काय तर काय जाता एवढ्या उन्हात. हा जाऊ ना पाच वाजता जाऊ मग, मी येतो ना, मलाही पाहिजे माठ, आता राहू द्या. नाही नाही तर काय तर ऊन तर लय आहे बापा, त्या घरात येपर्यंत मला किती ऊन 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 राहिलं होतं निरा, ऊन तर आहेच, राहू दे ना मग, जाऊ मग पाच वाजता जाऊ मग. हा जरासं मग मला पाणी नाही पाहिजे, मग पाहू मग जाऊ मग, जरासं अजून काही पाहिजे तर ते घेणं होते मग. हा पाच वाजता जाऊ मग, हा, पाच वाजता जाऊ ना, चांगलं ऊन आहे निरा, आता जरासं फिरता येते मग. हा आता एवढ्या उन्हात जाणं आणि येणं काही लागलं गिगलं ऊन बापा तर केवढं होतं म्हणजे काही पुरते काय ते नाही तर काय तो सहन होते काय आता ऊन, आता सहन नाही होत बापा, लय ऊन आहे, वावरात जाऊ नाही वाटत. का आज गेला नाही वावरात, वावरात काम नव्हतं काय आज? नाही काम होतं हो, काम आहे आहे नाही तर काय तर होतं का, गेलेच नाही माहिती मी. काय होतं अकोजी कुजी आहे, भीती किती सर्वाचं राहिलं ना, माय माय सारं काम पडलंय. सांग आता काम भीती सर्व काय काय बिचारे, आणि उन्हाळ्याचे काम करू का काय करू काही समजूनच नाही राहिलं ना. मैसून तर माहिती आहे कशी आहे, म्हणजे कचकडी बावली आहे ना. हा थंडीत तिले सळा सरण होत नाही, थंडी वाजते म्हणते, हातपाय खराब होते म्हणजे तिचे हातपाय सुचते थंडीत. उन्हाळ्यात तिले ऊन सहन होत नाही. हा दोन माणसाचा स्वयंपाक नाही होत तिच्या इकडून. सांग आता बुड्याला, माझ्या बुड्याला लवकर लागते खासाठी पाहिजे जेवायला, तर मग भाकरी गिकरी मी पाहिजेच घेत असतो करून. मायन बुड्याचं तर तिला काही त्रासच नाहीये. हा मी करून घेत असतो, माझ्या शेजारी संग मी त्याचंही करून ठेवतो, त्याला भाकरच लागते आणि त्याला कडे इकडं त्याला लागते वरण भात, त्याला लेकरं मागते कैसा काही मागते कैसा काही मागते.
तर तिच्याकडून तेवढे होत नाही हो. आता कायच करा बिचारे, आता कसं करा मला समजतच नाही. त्यासारखं नाही ना माया, सरस पाहा लागते ना, घरचंही पाहा लागते, वावरातलंही पाहा लागते, लोकांच्या वावरातलं पाहा लागते. काय करा काय नाही बापा, कसं करा आता मी माझ्या हातापायात जीव आहे तर माझ्याकडून होते तेवढं करतो हो मी. हा तर किती दिवस होईल माझ्याकडून, आणि हिचं बाईचं कसंच करा बिचारे. डॉक्टरकडे नेतो ना, तिचं औषध पाणी सारं सुरू आहे, होतच नाही म्हणते ना, अशी पांढरी फटक पडते. काम तिचं वाढलं कारण कशीच्या कशीच निरा म्हणजे अशी दिसते का बस जशी, हा जसं तिच्या अंगात काही रक्तच नाही बाया, कशी पांढरी फटक दिसते ना हो निरा. नाही नाही हो, तिची तब्येतच तशी आहे ना, लग्न झाल्यापासून तशीच काय होते. सांग, लग्न करून आले तर किती निरा हातपाय बारीक बारीक होते. मला चांगली दिसे हो, असं वाटतं बापा बापा किती चांगली, किती गोरी गोरी, आणि माय बी अशी मस्त हातापाय तिचे नाक गिक किती चांगलं आहे हो तिचं नाक डोळे गे, असं वाटत होतं की किती खूप सुंदर नवरी आहे म्हणून. आता असं काय माहित हो बिमार आहे म्हणून ते काय चव मला पान फुलं वा, जशी लग्न करून दवाखाना सुरूच नाही तिले. हा निरा तिला सलाईन लावा लागते ना, सलाईनच लावा लागते, अशी बिमार पडते मग ते. आणि नेऊन तिला सलाईन लावून आणलं का मग ते जराशी बरी राहते काही दिवस, मग अजून तिला सलाईन लावा लागते. सलाईन लावली का मग हिंडती फिरती राहते. आणि जेवतही नाही हो, जेवतही नाही, जेवणही नाही तिचं, एवढंसं खाते ते पोरगी तरी बरी खाते तिच्यापेक्षा. जेवण खाल्लं की म्हणते माय म्हणते मला म्हणते माय मायच होते म्हणते, माय पोट म्हणजे भूकच नाही लागत तिला. काय माहित बापा कायची बिमारी होय कशी आहे काय सांगत, लग्नाच्या पहिले सांगत नाही हो कोणी. चांगली दिसली पोरगी मायकी तर चांगली आहे बिचारी तिची, असं वाटलं काय हो? असं वाटलं तर आहे बारीक हात पाय होईल म्हटलं लग्न झाल्यावर चांगली, हा आपल्या घरी आल्यावर म्हटलं खाणं पिणं होईल चांगली. काय जीव जशी तर तशीच आहे ना निरा, निराच आहे बिचारी, निराच म्हणजे आता कायच म्हणा मी माझी सोनू होते, पण आता कसं हो लय काळजी वाटते बापा मला. सांग आता काय करतो आता, आहे तसं आहे आता आपलंच आहे, जे आहे ते आपलंच आहे. आता काय आता काय करतो आता, काळजी घ्या लागते आता एकीमेकीची काळजी घ्या बापा. आता करा तर लागते, आता काय आपल्या घरातलं काम आपलं आपण नाही करणार तर मग कोण करत नाही, काय करावंच लागते ना. आता तिची तब्येतच तशी आहे, तर ते काय मुद्दाम करते काय, आहेच तिची तब्येत दिसतेच ना, तिच्याकडून नाही होत बापा. नाही तर काय तो तसं नाही म्हणत हो मी, तसं नाही म्हणत, पण आता हे पाहते एवढं मोठं आता तुम्ही तिघी तिघी दोघी तिघी जणी मिळून करून राहिल्या म्हणून होते एवढं करणं. मी एवढं करू नाही शकत बापा, मी पायलीभर गहू टाकले होते, त्यातलं केलं अजून आहे त्यातलं आता चिक अजून करून त्याचं एवढं होत नाही हो माझ्याकडून. हो नाही तर काय तर जेवढं होते तेवढंच करा, काय मग होत नाही तर काय एवढं करायला लागते, हा होते तेवढं करा. नाही नाही तर काय तू केलं नाही तर चांगलं नाही वाटत बिचारे. सांगा आता बुड्याला शेवड्या आवडते, लय आवडते ना तिला शेवड्या. हा पापड लागतेच, लागत नाही का हो सणावाराले? नाही होते घेऊ आपण दाखवतो देवाला, लागते सरस लागते ना हो. मनी गिनी करावंच लागते ना आता, करतो मी आता जरा जरा. ते सरबत घेऊन ये ना, झालं असं थंड आता. नाही काय हो चालली मी आता, आता जेवतो घरी जाऊन आता. सरबत गिरबत काय हो? अहो थांब ना, मी केलं ना पाय ना, युट्यूबवर पाहून केलं मी, करून ठेवलं मी चांगलं लिंबू न साखर असं ते याच्यात भरून ठेवायचं बाटलीत काचेच्या, आणि मग जसं पाहिजे तसं पाण्यात मिक्स करून मस्त प्यायचं ते. कसं झालं सांग ना. आणू बाई जाय. नाही मी घरी केलं काय हो, आणू कसं झालं तर सांग ना, पिऊन पाय कसं झालं, करून पाहिलं बाई बाप्पा लय आहे हो त्याच्यावर तर. कायचं आहे बापा, बेलाचंही होतं, हा बेलाचं सरबत बापा बापा गुलाबाचं सरबत, हा ते एक एक करूनच पाहतो आता. नाही बेलाचं सरबत बेल तर लय आहे तो, आणून देऊ का तुला? माय अन्न कुठे आहे हो?
सांग आता मी विजूला सांगणारच होती का दोन तीन बेला कुठं भेटले तर आण म्हणून. आण ना मग, हा करून पाहतो ना. नाही तिकडे नाही काय होते, छत्र्या आहेत तिकडे, तिकडे आहे ना बेलाचे झाडं, आणून देतो मी तुला. हो तिकडे आहे, हो तिकडे जाणंच होत नाही ना, काय जातो तिकडे कोणी देतो तुला आणून. विजूला सांग नाही तर विजू जाऊन घेऊन ये, तिकडे आहे ना मला झाड आहे तिकडे. नाही हो सांगतो ना, विजूलाच सांगतो, बात जाऊन तो घेऊन येते मग. काय हो, जरासं पिऊन पाहिजे हा क- किती लागते काय लागते, आणि बरोबर चांगलं गोड गोड करून आणि आंबट आंबट टोंगा ना बापा. नाही आई ते एकदम मस्त झालं नाही, आपण पाहिलं नाही ते, त्याच्यात काही टाकायची गरजच नाहीये, साखर गिकर सारं बरोबर आहे. आणतो ना मी, मी आणतो करून बरोबर. अं, का हो शांत, शेवड्याचं कसं करतो मग तू? म्हणा मी सांगतो म्हणा, सांगितलंच नाही ते. हा रवा घेऊ आणून ठेवू, कसं करू मग सांग ना. नाही हो आणून ठेवा ना, आणून ठेवा. आता ह्या कुरळ्या झाल्या की एक दिवस जाऊ आपण, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही आणून ठेवा घरी. हा मग मी सांगतो, मग चाललो जाऊ मग. अक्का मलाही सांगतो ना, मी येतो करूनच घेतो ना. हो ना हो, शेवड्यासाठी साऱ्याच जण संगत जाऊ ना. हा ऑटो करू एक चांगला, ऑटोत बसू, आपलं आपलं घेऊ सारं सामान आणि ऑटोच करू एक आणि चाललो जाऊ. हो नाही तर काय, तर सारीलाच लागते ना शेवड्या, पहिलेच सांगून ठेवा सारीले, आणून ठेवा म्हणा आणि मग चाललो जाऊ एक दिवस. नाही आता हे पाय नाही बदल गिद्दल येऊन राहिलं ना, हा त्याच्या पहिले करून घेतले असते, अखोजीच्या पहिले लागणार नाहीत की. येतं काय तो तिथं मग शेवड्यासाठी गेलो की दिवसच जाते ना, मग तसा दिवस पाहा लागणार आता एक. आता एक कुरड्या गिरोड्या होऊ द्या, काय असं तुमचं अजून मनी गिनी पापड गिपड काय आता करून घे तुम्ही, आणि मग सगळे शेवटी शेवड्या करू मग. हो ना हो, नाही तर काय तो मला तर लयच आहे बापा, आता काय काय करा काय नाही, माया मे महिन्याची तारीख काढतो म्हणते. हा पोरगी सांगूनच नाही राहिली बरोबर तारीख, म्हटलं दोन चार तारखा सांगितल्या हो गुरुजीनं, सांगूनच नाही राहिली ते, सांगतो म्हणते. अहो ते होते सारं, हा ते ना बरोबर दोन चार तारखा धरल्याच आहे ते ना, आणि त्याच तारखेला बरोबर ते म्हणते आपण करू म्हणते. हा, आठ पंधरा दिवस पहिले पत्रिका गित्रिका छापून सारीला वाटून देऊ म्हणते, तयारी करून ठेवा म्हणे नाही की त्या दिवशी सीताराम भाऊ तयारी गेरे सर तुम्ही करून ठेवा म्हणे, लग्नाच्या खरेदी गिरेदी तुम्हाला काय पाहिजे काय नाही हा करून ठेवा म्हणे. बस म्हणे तारीख काढली का पंधरा दिवसात लग्न करतो म्हणे आपण, त्याच्या पहिले आपण सारी तयारी करून ठेवू ना हो, तयारी आहेच आपली, आता काय करावं लागते तयारी. हा तयारी तर आहेच हो, तयारी आहे सारं आहे तयार. म्हणजे बाबा मी आता पहिलेच पासून आता मी आता लग्न करायला लागते करायला लागते दोन तीन वर्षापासून माझी तयारी तर आहेच, ते तर आहेच हो, पण तिकडे बाकीचे राहते ना, तारीख गिरीक माहीत असली जर अशी तर मग आपण आपल्या कामातही बरं राहते ना, ते तारीख राहते मनात, तर मग त्या तारखेपर्यंत आपले काम होते. पण हे काय ऐकूनच नाही राहिली पोरगी, सांगतो म्हणते होते ना हो, सारं होते, तू तू काम कर, तू तयारी करून ठेवतो, होते एक एक काम करून ठेव ना तू आलं. हा नाही तर काय तो आता ते काय उन्हाळ्याचे काम वाळवणं हे ते घराला रंगीन करायचं असेल करून घे पहिले, धुई धाय सारं, हा ते घरातले कामं घे करून, बाहेरचे कामं होते मग. आणि ते पाहते दोन्ही घरचं लग्न ते एकाच गावात आहे, ते पाहते ना माणसं पाहते, आपले कामं आपण करून घेऊ घरातले. हो ते तर माझं चालूच आहे म्हणा, मी तर माझ्या कामं बरोबर मी आता ठरवलं त्या काय काय करावं लागतं म्हणून तर आता हे पटापट हे वाळवणाचे कामं झाले का मग घर गिर सारून घेतो सारं, सारं धुई धाय करून हा ते करून घेतो मी सारं झटक झटक सारं. छाया इतकं कोण टाइम लागून राहिला बाबा, छाया अन्न पा मग आता आज कुरड्या झाल्या, उद्या कुरड्याच आहे परवा कुरड्या, दोन तीन दिवस आता कुरड्याच कुरड्या. हा पापड मनी मग ते अं, शेवड्या आता आहेच आहे पापडा लय असतं माहित तर उन्हाळ्याभर मला हेच काम आहे आता. चालतं मग आता हं, आता व्हिडिओ संपत आम्ही इथंच. तुमच्या कुरड्या गिरड्या कसं काय म्हणजे झाल्या नाही झाल्या कशा झाल्या हा सांगा मग. हां चालते मग, भेटू मग आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत तसंच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. हां चालते मग, भेटू मग पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा.